वैश्विक चारित्र्याचे महानायक असलेल्या आपल्या शिवरायांनी जिचे संवर्धन केले त्या आपल्या मराठी भाषेला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. फारसी भाषेतील शब्दांचा शिरकाव थांबवण्यासाठी शिवरायांनी सर्वात पहिला आपला शब्दकोश निर्माण केला आणि त्यांचेच अनुयायी म्हणून आपल्यालाही काम करत राहायचं आहे. बदलत्या काळानुसार फक्त घरात बोलायची भाषा, अनौपचारिक व्यवहारातील भाषा आणि एरवी प्रगतीसाठी, पदोन्नतीसाठी इंग्रजी भाषेला पर्याय नाही. हा गैरसमज खोडून काढणं आपलं इति कर्तव्य आहे. आपल्या भाषेचा अभिजात दर्जा टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी त्यामध्ये निर्मिती, संशोधन आणि संवर्धन व्हायला हवं. यासाठी जास्तीत जास्त तरुणांनी यामध्ये सहभागी व्हायला हवं, पुढाकार घ्यायला हवा आणि त्यांना तसं करण्यासाठी प्रवृत्त करायला हवं. मग त्यासाठी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांच्या यशोगाथा आपल्या बांधवांपुढे अस्सल मराठीत आणणे याच उद्देशाने आम्ही गेले काही महिने काम करत आहोत. आधुनिक तंत्रज्ञान वापरत उत्तम स्थळे नेमून आम्ही विविध क्षेत्रात काम करणाऱ्या आणि यशाच्या शिखरावर आरूढ असलेल्या मराठी मान्यवरांच्या मुलाखती चित्रित केल्या. यामध्ये थिंक बँक या अतिशय लोकप्रिय आणि विश्वासार्ह अशा यूट्यूबवरील व्यासपीठाचे वैचारिक विश्वातील एका महत्त्वाच्या चॅनलचे संपादक श्री विनायक पाचलग, ज्यांच्या 1200हून अधिक वैचारिक चित्रफिती त्यांच्या 6.5 लाखाहून जास्त अनुयायांनी अक्षरशः डोक्यावर घेत त्यांना लोकप्रियतेच्या शिखरावर नेलं आहे, त्यांच्यासोबत मराठी भाषेच्या अभिजाततेबाबत केलेली प्रदीर्घ चर्चा चित्रांकित झालेली आहे. मराठी विश्वकोश ॲपची निर्मिती करणाऱ्या तसेच जीवन कौशल्यांचे मोजमापन करण्यासाठीचे ॲप बनवणाऱ्या श्री निलेश छडवेलकर यांचे शिक्षण क्षेत्रातील काम वाखाणण्याजोगे आहे. अगदी शून्यातून त्यांनी निर्माण केलेल्या विश्वाची माहिती, त्यांना आलेल्या आव्हानांवर त्यांनी केलेली मात, मराठी भाषा विश्वकोश निर्माण करताना त्यांची ध्येय, उद्दिष्ट इत्यादी गोष्टींवरील सखोल चर्चा चित्रांकित केलेली आहे. मराठी तरुणांना त्यातून कमालीची प्रेरणा मिळेल असा आम्हाला विश्वास वाटतो. भाषांमधील योगदानासाठी देशाच्या राष्ट्रपतींकडून सन्मान मिळवणारे श्री सुनील खंडबहाले यांचा अक्षरशः शून्यातून सुरू केलेला प्रवास आणि त्यांनी आपल्या मराठी भाषेच्या संवर्धनासाठी दिलेले अमूल्य योगदान त्यांच्याकडूनच साऱ्या जगाला कळावे आणि त्यातूनच उच्चतम ध्येय उराशी बाळगून असेच काम करू इच्छिणाऱ्या मराठी युवकाला मार्गदर्शन तसेच प्रेरणा मिळेल अशी मुलाखत आपण याच मोहिमेअंतर्गत चित्रांकित केली. बदलत्या काळाबरोबर ज्ञानार्जनाच्या पद्धतीही बदलल्या आहेत याचं भान ठेवत पुस्तकांचे श्राव्य स्वरूपात परिवर्तन करण्याचे ध्येय वास्तवात आणणाऱ्या श्री प्रसाद मिरासदार यांच्याशीही त्यांच्या उद्दिष्टाबद्दल आणि ते साध्य करताना त्यांना आलेल्या अनुभवाबद्दल सखोल चर्चा आम्ही या मोहिमेअंतर्गत चित्रांकित केली आहे.
शालेय अभ्यासक्रमाला देखील चार भिंतींमध्ये अडकवून न ठेवता तोही विद्यार्थ्यांना आवडेल आणि अगदी सहज आत्मसात करता येईल अशा पद्धतीनं आधुनिक तंत्रज्ञान वापरत आणि त्याच अभ्यासक्रमाचे दृकश्राव्य माध्यमात परिवर्तन करणाऱ्या सौ मंजुषा वैद्य यांनाही आम्ही या दर्जेदार व्यासपीठावर आणलं. त्यांच्याशीही झालेली सखोल चर्चा चित्रांकित करण्यात आलेली आहे. दिलेल्या अवधीमध्ये या 5 विभूतींच्या मुलाखतींचे प्रत्येकी 2 ते 2.5 तासांचे चित्रीकरण करण्यात आलेले आहे. निर्मितीपूर्व प्रक्रियेनंतर प्रत्येक विभूतीसोबतची किमान 60 मिनिटांची अतिशय दर्जेदार सामग्री आपण निर्माण करू शकलो आहोत. आपल्या भाषेच्या संवर्धनासाठी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या अशा या प्रथितयश विभूतींच्या मुलाखतीतून होणारी विचारांची देवाणघेवाण आपल्या श्रोता वर्गाला खूपच प्रेरणादायी ठरेल याबाबत आम्ही निशंक आहोत आणि आपल्या भाषेच्या सेवेसाठी अशाच प्रकारचे दर्जेदार काम करण्यासाठी कटिबद्धही. आपले मनापासून आभार.